नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत भारतातील आजचे कापसाचे चालू बाजारभाव, कुठल्या राज्यामध्ये कापसाला किती भाव मिळतोय याबद्दलची संपूर्ण माहिती, तसेच तज्ज्ञांच्या माहितीनुसार भविष्यामध्ये कापसाला किती पट भाव मिळू शकतो हे सुद्धा आपण या व्हिडिओ बघणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर शेतकरी बंधूंनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर रोजचे बाजारभाव, शेतीविषयी योजना व शेतीविषयी इतर महत्त्वपूर्ण माहिती बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची माहिती तुमच्याकडे अगोदर पोहोचणार. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे पॉंडिचेरी. पॉंडिचेरीला कापसाला भाव मिळत आहे प्रति क्विंटलला 6732 रुपये. तर यानंतरची बाजार समिती आहे उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशला कापसाला भाव मिळत आहे प्रति क्विंटलला 6000 रुपये. तर यानंतरची बाजार समिती आहे आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेशमध्ये कापसाला भाव मिळत आहे प्रति क्विंटलला 5500 रुपये. तर यानंतरची बाजार समिती आहे ओडिशा. ओडिशाला कापसाला भाव मिळत आहे प्रति क्विंटलला 7400 रुपये. तर यानंतरची बाजार समिती आहे तमिळनाडू. तमिळनाडूला कापसाला भाव मिळत आहे प्रति क्विंटलला 9733 रुपये. तर यानंतरची बाजार समिती आहे मध्य प्रदेश. मध्य प्रदेशमध्ये कापसाला भाव मिळत आहे प्रति क्विंटलला 9800 रुपये. तर यानंतरची बाजार समिती आहे पंजाब. पंजाबमध्ये कापसाला भाव मिळत आहे प्रति क्विंटलला 6100 रुपये. तर यानंतरची बाजार समिती आहे महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये कापसाला भाव मिळत आहे प्रति क्विंटलला 8496 रुपये. तर यानंतरची बाजार समिती आहे कर्नाटक. कर्नाटकमध्ये कापसाला भाव मिळत आहे प्रति क्विंटलला 10,470 रुपये. शेतकरी बंधूंनो, कर्नाटक राज्यामध्ये सर्वाधिक कापसाला भाव मिळत आहे तो म्हणजे 10,770 रुपये. तर यानंतरची बाजार समिती आहे राजस्थान. राजस्थानला कापसाला भाव मिळत आहे प्रति क्विंटलला 7400 रुपये. तर यानंतरची बाजार समिती आहे गुजरात. गुजरातमध्ये कापसाला भाव मिळत आहे प्रति क्विंटलला 9700 रुपये. तर यानंतरची बाजार समिती आहे हरियाणा. हरियाणामध्ये कापसाला भाव मिळत आहे प्रति क्विंटलला 8400 रुपये. तर त्यानंतरची बाजार समिती आहे तेलंगणा. तेलंगणामध्ये कापसाला भाव मिळत आहे प्रति क्विंटलला 9343 रुपये. तर शेतकरी बंधूंनो, हे होते आजचे भारतातील कापसाचे चालू बाजारभाव. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बंधूंपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून लाभ घेता येईल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.